Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ही संकल्पना घेऊन ग्रामपंचायत सांगवीच्या वतीने आज सांगवी ग्रामपंचायतच्या हद्दीतील शिंदे नदी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. वाढता जागतिक पर्यावरणाचा ऱ्हास व वाढते तापमान यावर आळा बसावा यासाठी देशभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगवी इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादासाहेब देवेंद्रजी पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेशजी मोरे, गट विकास अधिकारी संजय सोनवणे, विस्तार अधिकारी SS Pawar, Pawara Nana Chaudhari साहेब, गिरासे साहेब इत्यादी उपस्थित होते. सदर प्रसंगी आलेल्या पाहुण्यांचे सरपंच कनीलाल दादा पावरा, ग्रामपंचायत सदस्य साहेबराव जोपळे, तदनंतर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक चिंतामन कुवर, अशोक पवार, हिरामन गावित, दिलीप दहिवतकर, बापू वडर, अक्षय दहिवतकर, राहुल देशमुख, प्रकाश भोये हे उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रवीण शर्मा यांनी केले. संजय बागुल यांनी उपस्थितांचे आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र शिरसाट, शिपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.